श्री swami samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कथा सरिता या यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण विड्याच्या पानाचं महत्त्व जाणून घेणार आहोत. समुद्रमंथनातून अमृत निघाल्यावर भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून अमृताचे वाटप केले. त्यात थोडे अमृत शिल्लक राहिले. त्यावेळी मोहिनीने उरलेले अमृत जवळच उभ्या असलेल्या नागराज नावाच्या हत्तीच्या खुंटाजवळ नेऊन ठेवले. थोड्या दिवसांनी त्या अमृतामधून वेल उगवली. ही वेल नागाप्रमाणे खुंटावरून सरसर चढत वरच्या मंडपापर्यंत पसरली. हिरवीगार पाने असलेली वेल पाहून देवांना आनंद झाला आणि त्यांनी त्या वेलीला नागवेल म्हणून नाव दिले. भोजन झाल्यावर देवदेवता या पानाचा विडा आवडीने खाऊ लागले. त्यानंतर देवाला महानैवेद्य अर्पण केल्यावर देवापुढे पानाचा विडा आणि दक्षिणा ठेवण्यात येऊ लागली. या विड्याच्या पानाच्या टोकास लक्ष्मीचा सहवास असतो, तर पानाच्या उजव्या बाजूस ब्रह्मदेवाचा सहवास असतो. विड्याच्या पानाच्या मधोमध सरस्वती देवीचा वास असतो, तर डाव्या बाजूस पार्वती देवीचा वास असतो. या विड्याच्या पानाच्या लहान देठामध्ये महाविष्णूचा सहवास असतो, तर पानाच्या मागील बाजूस चंद्रदेवतेचा वास असतो. विड्याच्या पानाच्या सर्व कोपऱ्यामध्ये परमेश्वराचा वास असतो. विड्याच्या पानाखाली मृत्युदेवतेचा वास असतो. या कारणाने तांबूल पान सेवन करताना बुडाचा भाग काढून मग सेवन करण्याची पद्धत आहे. विड्याच्या पानाच्या देठात अहंकार देवता आणि दारिद्र्य लक्ष्मी राहतात, म्हणून पान सेवन करताना देठ काढून टाकायचे असते. पूर्व किंवा उत्तर दिशेस पानाचे टोक येईल असे ठेवून देवास नैवेद्य दाखवावा. कोणाकडेही तांबूल दिसल्यास ते देवापुढे ठेवून नमस्कार करून मगच तो उपभोगावा. तसेच शुभ मानली जाणारी ही विड्याची पाने मंगळवारी आणि शुक्रवारी कोणत्याही कारणास्तव घराबाहेर जाऊ देऊ नयेत. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री swami samarth.